नमस्कार मित्रांनो, ही आहे बोकणगावची साईड. हिची लांबी आहे दोनशे दहा फूट बाय अठरा फूट. ह्या शेडच्या समोरच्या बाजूला इथे खांब रोवून समोरच्या बाजूला करायचं आहे. तर त्याच्यासाठी मी दोरी बांधलेली आहे. आता खड्डे खंदून मार्कआउट टाकून आता गुन्ह्यामध्ये घेऊन याला खांब रवायचं काम चालू आहे सध्याचं. आता हा गणूभाऊ आमचा खांब धरायला लावलं होतं त्याला ते उभा करण्यासाठी. याची हाईट आहे जमिनीपासून बारा फुटाची, खड्डा दोन फूट खोलीचा आहे आणि लांबी आहे पूर्ण दोनशे दहा फूट. आणि याचे जवळपास आता पूर्णच खड्डे झाले समजा. आता खांब रवायचं काम चालू आहे आणि अशा पद्धतीने खांब तयार झाले आहेत. हे बघू शकता एकदम सरळ रेषेमध्ये दोनशे दहा फूट लांबीला आणि याच्यामधला अंतर आहे दहा फुटाचा या दोन खांबाच्या आतमधला. हे पाहू शकता आपण की एक नंबर खांब उभा टाकले. तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा की बाबा काम चांगलं होते का नाही. आणि हा एक खांब शेवटचा आहे, ह्याला रवून घेतलं. ह्याच्या समोरच आता इथं वेल्डिंगचं काम चालू आहे. लगेच पाठीमागून परंचा टाकायचं काम चालू आहे. ते बघा तिकडं समोर तुम्हाला दिसतंय, तिकडं परंचा टाकायचं झाला की सिमेंटी पत्रे आहेत त्याच्यावरती. कुक्कुटपालनला सिमेंटी पत्रेच असतात, जेणेकरून कोंबड्याला ऊन लागणार नाही अशा पद्धतीचं शेड आहे. हे बघू शकता. आणि कमेंटमध्ये नक्की नक्की सांगा की बाबा चांगलं दिसतंय का. आणि असेच तुम्हाला जर शेड करायचे असेल कोणाला तर योग्य दरात करून मिळतील. माझ्या आय डीमध्ये कमेंट बॉक्समध्ये तुमचा नंबर टाका, तुम्हाला संपर्क केला जाईल. हा शेवटचा खांब उभा टाकला. आज अशा पद्धतीने खांब पूर्ण उभा करायचे झालेत आणि परंचा टाकायचं चालू आहे पाठीमागून. आता हे आडवे आणि ह्याच्यानंतर ह्याच्यावरी आडवे दोनशे दहा फूट लांबीचे खांब आहेत, ते पण तुम्हाला दाखवले जातील. हे बघा एकदम सरळ.
आणि याला वरच्या वरी काही जॉईंट, खाली जॉईंट काही मारलेला होता. आणि पूर्ण काम योग्य दरात करून मिळेल तुम्हाला. मा आणि असेच कामं योग्य दरात करून मिळतील. आणि माझ्या फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. यूट्यूबला पण फॉलो, शेअर नक्की करा आणि इन्स्टाला पण. धन्यवाद मित्रांनो. आणि कसं झालं हे नक्की सांगा.